लाखनगाव येथे विज्ञान गणित प्रकल्प प्रदर्शनाचं व वैज्ञानिक रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन संपन्न. यावेळी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीपदादा वळसे पाटील उपस्थित होते. ते बोलताना म्हणाले की विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शिक्षक व पालकांनी प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आजच्या आधुनिक युगात विविध तंत्रज्ञानावरती भर दिला जातो. त्या अनुषंगानं विद्यार्थी दशेत आपल्या पाल्याला शिक्षण देणं, त्यांचे आवडते कलागुण ओळखून त्या त्या क्षेत्रातील करिअर घडवण्यासाठी प्रयत्न करावे, तसं ते बोलताना म्हणाले. यावेळी ग्रामीण आंबेगाव तालुक्यातील खरेदी विक्री संघाचे संचालक मनोज रोडे पाटील, सरपंच प्राजक्ताताई रोडे तसेच मार्गदर्शक शिक्षक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी अतुल साबळे, Bharat News Marathi network, Ambegaon.